इथे मम्मी वाटतं बाबूसाठी कपडे शिवते.
नाही, माझा ड्रेस आहे.
बाबूसाठी कपडे शिवते वाटतं.
नाही नाही, माझे ड्रेस आहे.
नाही नाही, बाबूसाठी नाही शिवते.
हे माझे ड्रेस.
आईचे ड्रेस आहेत. मम्मी काय करते इथे?
हे बघ, हे बघ.
ते पैंजण काढून टाक ना.
पण मला आवडतात. समजा आता मी इथून जात असेल, पैंजणचा आवाज तर कळायला की मी उठली. हॅलो फ्रेंड्स, व्लॉग मी चालू करते आहे. माहिती आहे ॲक्च्युली आवाज येत नाही तुमच्यापर्यंत. सो मी आज थोडं दमली आहे. मी लेट चालू केलं ॲक्च्युली व्लॉग, कारण की माझी तब्येत नाही ठीक आहे. रात्रभर मी झोपली नव्हती. सो त्याच्यामुळे मी जस्ट आत्ता 2 वेळा फक्त अर्धा तास फक्त झोपली आहे. मी बघूया की आता ब्लॉग चालू करते आणि परत मला PRATHAMESH ओरडायला चालू करेल, तू बनवलं नाहीस. म्हणून मग मी चालू केलं. जस्ट आत्ता उठली आहे. इथे पावसाने तर काळोख केलाच आहे. आज तर खूप म्हणजे खूप ऊन होतं, खूप जास्त ऊन होतं. आता थोडं काळोख केलं आहे. तर माझा आवाज येतो की नाही येतो, प्लीज कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा. त्याच्यापेक्षा जास्त मी ओरडू शकते. आता जरा झोपेतून उठली आहे म्हणून माझा आवाज तुम्हाला कमी येत असेल, तर म्हणून जस्ट मी आत्ता उठले, तुम्ही बघू शकता. मला पूर्ण झोप भेटलीच आहे. सॉरी, झोप बिलकुल रात्रभर झोपली नव्हती, सारखी जागच येत होती. आत्ता पण तसंच चालू होतं. आत्ता कुठे मी अर्धा तास झोपली आहे. जेवण बिवण सगळं झालं आहे, फक्त आता थोडी झोपली होती. आता 7 वाजता हे येतीलच. सो आपण तो व्हिडिओ आज या टायमाला काढूया, ठीक आहे. मी नेहमी विसरते की हे आल्यावरती व्हिडिओ काढायचा काढायचा काढायचा, तर या टायमाला मी काढेन.
तर गाईस,
हवा किती जा रहा है इसका?
वरती जाऊन पहिले बघून येऊया मम्मी काय करते. I think so बाबूसाठी कपडे शिवते. तर चला पहिले वरती जाऊया, तुम्हाला दाखवतो मम्मी काय करते ते. तर चला वरती. तर गाईस, आता मी आलोय वरती.
काय करते तिथे कपडे सगळे?
इथे इथे मम्मी वाटतं बाबूसाठी कपडे शिवते.
नाही, माझा ड्रेस आहे.
बाबूसाठी कपडे शिवते वाटतं.
नाही नाही, माझे ड्रेस आहे.
नाही नाही, बाबूसाठी नाही शिवते.
हे माझे ड्रेस.
आईचे ड्रेस आहेत. मम्मी काय करते इथे वरती? मागासून येऊन म्हणून गेलो वरती येऊन तुम्हाला दाखवतो मम्मी काय करते. तर खाली चला, खाली जाऊया, म्हणून तुम्हाला दाखवतो. खाली पण अंथरूण घालून जातोय. काय आलं?
पंखा लावून जा.
पंखा लावून जाऊ.
अरे ड्रेस ते हे काय झाले आहेत ना, मोठे आहेत ना हे.
मला वाटलं काय बाबूसाठी कपडे शिवते काय?
XXL वाले आहेत ना.
नाही.
पाच हा?
कपडे नाही शिवत आहे?
शिवायचे.
शिवायचे आहेत. तर काय मम्मीने थोडं तरी तयारी चालू केलेली आहे, तुम्हाला दाखवेन नंतर मी काय काय तयारी चालू केली आहे. चला पहिले खाली जाऊया, मग तुम्हाला ब्लॉग पुढे कंटिन्यू करतो.
माझे कसं करतोस?
तर काय हे बघा, मम्मी बाबूसाठी कपडे शिवते.
नाही.
नाही, मग हे काय तयारी चालू होती नाही ती कुठेतरी.
अरे ते फक्त हे आहे.
बघा गाईज, बांधायला तयारी चालू झालेली आहे.
बांधायला ते.
काय कपडा ठेवलाय बांधायला बाबूला. बाबूला या बाबू या ती या तो आम्ही बाबूच बोलतो त्यामुळे.
बाबूला.
तर बघूया कोण होतं ते.
मला वाटलं माझं काम करायला गेलं असं काय.
तुझं पण काम हा आलो करून, थांब जाऊन तो वरती. तर गाईस सोनलचं एक काम होतं ते करून घेऊन आलो. लॅपटॉप पाहिजे होता तिला, तर तो घेऊन आलो. हा बघा, तो लॅपटॉप तिला पाहिजे होता तो घेऊन आलो होता. तर AC लावूया, कारण की AC नाही लावलो ना तर कॅमेरामध्ये खुरखुर आले आवाज येतो आणि मग मी बोललेलो काय ते नीट कळत नाही आणि आवाज खूप खरखरतो. त्यामुळे AC लावूनच ब्लॉग बनवतो मी, तर बरा पडतो. दम लागलाय मला, वर खाली गेलं ना त्यामुळे. तर आज हिने थोडासा ब्लॉग बनवला आहे, थोडा म्हणजे एकदम थोडासा, दुपारी जेव्हा उठली तेव्हा बनवला आहे, तो पण मी ॲड करेन. तो तुम्ही इथपर्यंत बघितला असेलच, तुम्हाला कळेलच. आम्ही पुढे ब्लॉग कंटिन्यू इथून करतो, कारण की अरे यार मला शिंका यायला लागली. हो आ ऐक जरा बसूया. शिंका म्हणजे थांबा गाईज, सॉरी, मला खूप शिंकासारखं होतं आहे. तर हां, तर आता दुपारी हिने थोडा ब्लॉग बनवला आहे, तो तुम्ही बघितला असेलच. आणि आता म्हणून ब्लॉग मी इथून कंटिन्यू केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी आता संध्याकाळी जेवण तर काय नव्हतं, डाळ भातच साधं बनवलं होतं, त्यामुळे ब्लॉगमध्ये काय कंटिन्यू दाखवलं नाही मी आल्यानंतर. तर एवढंच होतं. आता सोनल गेली आहे चेंज करायला, ती चेंज करून येईल आणि फ्रेश व्हायला गेली आहे ती, तर फ्रेश होऊन येईल ती. तर चला एक 5-10 मिनटानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. तर चला, हे बघा गाईज,
मजबुरी आता माझी.
मजबुरी पण गाईज खरंच आहे ना, मुलं सांभाळणं आणि मुलांना जन्म देणं हे खूप कठीण आहे.
एका साईडला ना, माझ्या साईडलाच.
अरे हां बाबा,
पहिले तिथे कोपऱ्यात बस.
तिथे नको बसू हा. तिथे नको डोकं ठेव.
का? का?
तशा त्याच्याने पण होतं ते. बघ इथे जवळ आहे. डस्ट आहे हा तिथे जा.
इथे बसतो बस.
तिथे ठेवलं नाही.
तर आम्ही कुठे होतो? मुलांना जन्म देणं आणि मुलांना पालनपोषण करणं हे खूप कठीण आहे गाईज. आता मला समजतंय आणि सोनलला पण समजत असेल. समजते की नाही? होय, विशेष टिप्पणी. हा.
आता मला काय नाही बोलायचं.
का?
अरे दमली आहे इकडे.
काय जमले? दिवसभर करते काय तू? झोपायचं, खायचं आणि झोपायचं बस काय.
काय नाही. झोप लागायला तर पाहिजे की. हे बघ, हे बघ.
ते पैंजण काढून टाक ना.
पण मला आवडतात. समजा आता मी इथून जात असेल तर पैंजणच्या आवाजाने तर कळलं ना की मी उठली आहे किंवा नाही.
ओके, हा.
तुला तर जागत नसते, मग मम्मीला तर समजतं ना की हा बाबा सोनल उठली आहे.
हम्म. हा.
पैंजण असेल तर समजणार कसं की मी येते किंवा जाते?
हो, ते तर आहे.
मग आणि मला आवडते हा. घट्ट झाली की बघ, एवढी हाय अजून.
एवढे आहे ना, मग ठीक आहे.
घट्ट झाली, मी स्वतःच काढला. मग स्वतः ते धागा होता काढला ना स्वतः.
ते तर आहे.
मग
बात तो सही है.
मला पण माहिती ते. हे ऐक, काढा उद्या हा पैंजण आणि हे बांगड्या ते तेव्हा काढ.
हम्म. हम्म. तिकडे गेलो हॉस्पिटलमध्ये गेलो ना.
हॉस्पिटलमध्ये तेव्हा तुला कळालं.
तर काही ह्या महिन्यात कधी पण नंबर लागू शकतो. ह्या महिन्याचीच आहे डिलिव्हरी.
हम्म.
तर बघूया आता किती तारीख येते ते. ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच कधी तारखेला येतात आणि काय येतं ते. आणि मला अचानक झाली सर्दी, काय माहीत काय आलं ते.
हम्म.
नाका शिशवायला लागला, अचानक झाले.
चल वरती जा मग. मम्मी काय करते पण बघ.
काय वाटते आता परत काय सारखं वाटते बस जरा.
बोलास ना मम्मी वरती जायचं.
नाही नाही, मी आता नाही जात परत. एकदा जाऊन आलो ना मी. हे बघा, आता बाबू आतमध्ये डिलिव्हरी झाली नाही म्हणून झोप नाही लागत आहे सोनलला. नंतर बाहेर आला नंतर झोप नाही लागत, ते तर लागणार नाहीच.
तू आहेस ना.
मी आहे ना, मला देणार ते सांभाळायला.
हम्म. अजून तुला देणार मी.
अरे आजकाल मला झोप लय जास्त यायला लागले गाईज.
एवढी की त्याला माहिती पण नाही पडत मी किती
मला माहिती पण नाही पडत बाजूला काय चाललंय ते. एवढी गाढ झोप लागते मला.
की मी उठते नाही उठते तुला काय.
तिला काहीच माहिती नसतं. मम्मी मला मम्मीच फक्त बघते ते.
तुला मग तुला खरंच काय नाही माहिती पडत.
म्हणजे बोट बघ.
केवढी जाडी झाली. ते हे हे काढलं जोडवी?
कधीच.
काढलं मग.
हे बघ.
ओके. पाय एकदम टणटणीत झाले, टुनटुनीत.
काय होतं मला बसायला.
बसायला तर पड मग, जा.
नाही होत आहे, प्रेशर येतो.
मला वाटलं काय आजी बाबूचे कपडे शिवते काय?
नाही, तिचे कपडे शिवत असणार. ड्रेस तिचे काय अल्टर करत असणार. ते फक्त कपडे ते फाडून ठेवले. साडी ती बांधावी लागतात ना. आणि ते शिलाई मारावी लागणार वाटतं. शिलाई मारावी लागेल त्यांना, बघते कसं करतात ते.
झोप तू, चल. मी पण ब्लॉग जास्त मोठा नाही करत, छोटा छोटाच करतो.
अम्मा.
काय अम्मा, झोप. तर चला गाईस, मी पण ब्लॉग बंद करतो आता. 10:30 झाले त्याचं ब्लॉग लवकर एंड करतो, कारण की हिला पण झोपू द्या.
माझा पाय सुजलाय ना.
झोप नाही, काल रात्री पूर्णपणे झोपली नव्हती, तर त्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो मी, जास्त मोठा नाही करत आहे. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय नाही, आता मी झोपतो. चला, गुड नाईट, बाय. आणि थोडी एडिटिंग पण कंप्लीट करून घेतो. चला, बाय, गुड नाईट, उद्या भेटू.